गुड मॉर्निंग बाबू, गुड मॉर्निंग. माझी नाव नाव झाली, नाव नाव झाली माझी. हा हे बघ, जा ते आण, पकडा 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 पकडा. काय पाहिजे? हा बोल आता, बोल. बोलत होतास ना आता, आता बोल. हॅलो, आता बोल. आता आवाज निघणार नाही तुझा, है ना? हो हो. झोपायला लावलं तर अर्धा तास झोपत नाही, लगेच उठतो मोठ्या माणसांसारखा, है ना? फटके पाहिजे तुला, फटके पाहिजे याला, फटके देऊ देऊ याला, फटके देऊ या बाबूला. असं असं डबिश असं करू. दे मला, दे मला, दे गाडी, दे दे. सगळं तोंडातच टाकायचं तुला असं. आली. फॅन कुठे आहे? फॅन कुठे आहे? फॅन दाखव. हे पिल्लू, ते बघ कुठे आहे फॅन? हा फॅन कुठे आहे? फक्त वरती बघायचं, मग ते वरती काय पण असू दे, है ना? नको दाखवू तुझी करामत, नको दाखवू मी. हा नको, आज खेळायला नवीन खेळणं भेटलंय. नको, बापरे. दाखवत दाखवत, थांब थांब थांब, दाखवते कसं मस्ती करतो, दाखवतेस तू. थांब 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 थांब, बघते तुला मी, बघतेच. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? हा उठा बशा काढतोय तो. तुला पनिशमेंट दिली मम्मानी. कसं मम्माला कशी करा हा बाबू मला. Hello mamma, love you mamma. पप्पा कुठे? पप्पा कुठे? पप्पा कुठे? कुठे पप्पा? कुठे? हाय हाय, पप्पा आले? पप्पा कुठे? कुठे गेले? बुर बुर गेले, ऑफिसला गेले. पप्पा खाऊ आणायला गेले. चल मम्मा कुठे? मम्मा
नाच रे गुमा गुमा गुमा, नाच रे गुमा, नाच रे गुमा.
जातो तू
चल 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 चल. पप्पा कार्यक्रमाला गेला होता दिवसभर, तीन चार दिवसापासून गायब आहे ना. चल चल बाबू, ओ चला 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 चला. हा, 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 मम्मी सोबत नाही राहायचं तू. चल चल चल, बाय सांगू दे मम्मीला. मी पप्पा सोबत ड्युटीला चाललो आता. मी पण तिकडेच राहणार पप्पा सोबत ना. ना माझ्यासोबत राहणार तू? हा कुठं? मी भिजून आलो, मी भिजून आलो.
शहाणा.
अरे बापरे, मला नको चिपकू रे. अरे बापरे, फिरायला जायचं मला. मला पादे पादे मला. Very good.
Light गेली, त्याचं कारण म्हणजे पाऊस.
टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगी इस दिल में, दिल को तेरी याद आई, तेरी याद आई तो जल उठा मेरा भीगा बदन, अब मैं क्या करूं असजन.
हळू, माझ्या बाबूचं कान पडत. हा पोरगा कधी जसं शांत झोपलेला नसतो, पण आज कसं काय.
ओहो, बाबा.
मम्मा. Hello, good evening. आता वडापाव खाऊन झालाय. मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि पावसात विनोद भाजीपाला भिजत भिजत घेऊन आले. मस्तपैकी वडापाव खाल्ला आणि आता आले आहे किचनमध्ये. तर विनोदने भाजीपाला आणलेला आहे. त्यात बघू आता काय काय आणले. कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची, भेंडी, पालक, टोमॅटो, वांगे नाही कांदे, बास. आणि हे दोन तीन गाजर बाबूसाठी. तर मी बनवत आहे खिचडी आणि फिश फ्राय. फिश फ्राय करणार आहे आणि झटपट खिचडी. तर आता मी फ्राय करून घेणार आहे फिश. आधी तेल टाकलंय, त्यात थोडासा कढीपत्ता टाकलाय. ही आहे तांबोशी फिश. आता समुद्रात बोटी सोडत नाही, त्यामुळे फिशचे व्हरायटीज खूप कमी आहेत, जास्त नाही मिळत. ऑगस्टपर्यंत तरी हाच प्रॉब्लेम असणार आहे.
सुरत सुरत दोनच ठिकाणी ना
इथे मस्त फिश फ्राय होत आहे आणि इकडे खिचडी.